मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार.
अजून ज्यांचे बाकी आहेत त्यांनाही पैसे मिळतील.
लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांबाबत महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे बोलतायत, आपण थेट जाऊया.
दोन कोटी पस्तीस लक्ष, दोन कोटी चाळीस लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोचलेला आहे.
लाडक्या बहिणींसाठी बैठकीत मोठा निर्णय. आता बहिणींना मिळणार सहा हजार सहाशे रुपये, सोबत मे महिन्याचे एकवीसशे रुपये सुद्धा मिळणार. महाराष्ट्रातील सर्व बहिणींसाठी एक मोठा निर्णय झालाय. आता पैसे वाटपाची खरी तारीख फिक्स, आता लगेच मेसेज येणार. आता बहिणींना डायरेक्ट सहा हजार सहाशे रुपये मिळणार आहेत. आता हे सहा हजार सहाशे रुपये कशाचे आहेत आणि कोणत्या बहिणींना मिळणार लगेच पाहून घ्या. आदिती तटकरे यांनी नवीन वेळापत्रक जाहीर केलं. एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याच्या वाट पाहणाऱ्या बहिणींना दोन खुशखबर मिळाल्या आहेत. एप्रिलचा हप्ता वाढून आता डायरेक्ट सहा हजार सहाशे रुपये मिळणार आहे. सहा हजार सहाशे रुपयाचा अतिरिक्त लाभ मिळणार आहे आणि त्याबरोबर एकवीसशे रुपये देखील मिळणार आहेत. यासाठी पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली. आता कोणत्या जिल्ह्यात हे सहा हजार सहाशे रुपये सर्वात आधी मिळणार आहेत लगेच यादी पाहून घ्या. हे सहा हजार सहाशे रुपये कशाचे आहेत, कारण की खूप मोठा निर्णय झालाय, आनंदाची बातमी समोर आली आहे. त्यासोबत एकवीसशे रुपये देखील दिले जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा. एप्रिलच्या हप्त्याला खूप उशीर झाला, त्यामुळे एप्रिल आणि मे असा डबल लाभ बहिणींना दिला जाणार आहे. म्हणजे तुम्हाला आता दहावा हप्ता आणि अकरावा हप्ता असा डबल हप्ता तुम्हाला मिळणार, म्हणजेच डबल खुशखबर, डबल आनंदाची बातमी. महाराष्ट्र शासनाने जसं पूर्वी जुलै आणि ऑगस्टचा हप्ता रक्षाबंधनाला दिला होता, त्यानंतर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्येच दिवाळीच्या निमित्त दिला होता, त्याच धर्तीवर त्याचप्रमाणे एप्रिल आणि मेचा हप्ता आणि त्याबरोबर अतिरिक्त बोनस असे तब्बल सहा हजार सहाशे रुपये आणि एकवीसशे रुपये आता मिळणार आहे. एकनाथ शिंदेंनी माहिती दिली. आता एप्रिल आणि मेचा हप्ता तुम्हाला एकत्र तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी शासनाने कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे याची यादी दिलेली आहे, जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. पण हा हप्ता सर्व बहिणींना जमा होणार नाही. काही नियम आता अगदी कडक धरले जात आहेत. काल दहा लाख बहिणींना योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. कोणत्या नियमाचं पालन न केल्यामुळे या दहा लाख बहिणी अचानक बाहेर गेल्यात ते तुम्ही जाणून घ्या, कारण की हे नियम तुम्ही जरी पाळले नाही तर तुम्हालाही मेसेज येणार नाही. तसेच बँक खात्याचा एक नवीन नियम आल्यामुळे आता फक्त याच बारा बँकेत हप्ता जमा होणार. तुमचं या बारा बँकेत खातं नसेल तर तुम्हालाही पैसे जमा होणार नाही.
आता सर्वात अगोदर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत आणि हे सहा हजार सहाशे रुपये कोणत्या बहिणींना दिले जाणार आहेत, हे सहा हजार सहाशे रुपयाचं गिफ्ट नेमकं कोणतं आहे याविषयी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी खुशखबर दिली आहे. आज दुपारपासूनच पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे आणि सर्वात आधी पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. उर्वरित जे जिल्हे आहेत तर त्यांना चार ते पाच दिवसामध्ये पैसे वाटप होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिले आहे की ज्यांचे मागचे पैसे राहिलेले आहेत तर ते देखील तुमच्या बँक अकाउंटला जमा होतील. फक्त आता हे नियम पाळणं गरजेचं आहे. आता सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत की कोणत्या पंधरा जिल्ह्यात पैशाचं वाटप होणार, कोणत्या बहिणींना हे सहा हजार सहाशे रुपये मिळणार आहेत, हे नेमकं कशाचे आहे. दहावा आणि आठ अकरावा हप्ता आहे तो एकत्र मिळणार आहे, म्हणजेच आता डबल हप्ता मिळणार आहे. आता डबल हप्ता वितरणाची जी विशेष यादी तयार करण्यात आलेली आहे, ज्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जुलैमध्ये भरला होता त्यांच्यासाठी देखील एक मोठी खुशखबर आलेली आहे. आता हे सहा हजार सहाशे रुपये नेमकं कशाचे असणार आहे ते एकदा सर्वप्रथम समजून घ्या. कोणत्या बहिणीला मिळणार, कशा पद्धतीने मिळणार आणि डबल हप्त्याच्या संदर्भातली काय अपडेट आहे, कोणते कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागणार आणि कोणत्या बँकेत पैसे येणार. आता पहा, सहा हजार सहाशे रुपयाचा हिशोब जो कशा पद्धतीने असणार आहे बघा, की जर आता ज्या बहिणीला अजूनही एप्रिलचा हप्ता मिळाला नाही तर एप्रिलचा हप्ता हा पंधराशे प्रमाणेच त्या ठिकाणी असणार आहे. आता बऱ्याचशा बहिणींना मागचे पैसे मिळाले नाही, बऱ्याचशा बहिणींचे जानेवारीपासूनचे पैसे बाकी आहेत. तर पहा, जानेवारीचा हप्ता जो असणार आहे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, तर असे टोटल तुम्हाला दीड हजार प्रमाणे जवळपास सहा हजार रुपये तुम्हाला चार महिन्याचे मिळणार आहेत. आता ज्या बहिणींना फेब्रुवारीपासूनचा हप्ता मिळाला नाही त्यांना फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलचे दीड अधिक दीड अधिक दीड असे जवळपास साडेचार हजार रुपये त्या ठिकाणी मिळतील. ज्यांना मार्चपासून मिळाले नाही त्यांना तीन हजार आणि अशा पद्धतीनं म्हणजे मागचे महिने जेवढे राहिलेले आहेत तर त्यांना त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. पण सहा हजार सहाशे रुपयाचे कॅल्क्युलेशन कसं आहे बघा, आता लक्षपूर्वक ऐका की ज्यांना फेब्रुवारीपासूनचे पैसे मिळाले नाहीत तर पहा फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल म्हणजे दीड अधिक दीड अधिक दीड असे साडेचार आणि मे महिन्याचे एकवीसशे, तर असे टोटल साडेचार अधिक एकवीसशे असे सहा हजार सहाशे रुपये त्या ठिकाणी होणार आहेत. असं एक कॅल्क्युलेशन राज्य सरकारकडून आलेलं आहे. आता ज्या बहिणींना फेब्रुवारीपासून पैसे मिळालेले नाही त्यांनी कमेंट करायचे आहेत तर त्यांना सहा हजार सहाशे रुपये एकत्र जमा होणार आहेत. अशी आनंदाची आणि सर्वात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता पहा, जो हप्ता येणार आहे तो एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा डबल हप्ता येणार आहे. आता ज्यांना सर्व मागचे हप्ते मिळाले पण एप्रिलचा बाकी आहे त्यांना एप्रिल आणि मे असे दोन्ही मिळून पंधराशे अधिक एकवीसशे असे तीन हजार सहाशे रुपये खात्यात त्या ठिकाणी जमा होतील. कदाचित तुम्हाला दोन मेसेज येतील किंवा तीन मेसेज येतील, पण तुम्ही फॉर्म नेमकं केव्हा भरलाय त्याच्यावरून आता ठम-, ठरणार आहे. आता बघा, बऱ्याचशा बहिणींनी जो फॉर्म आहे बघा जुलैमध्ये जर भरला असेल आणि तेव्हापासून एकही रुपया जमा झाले नसेल तर त्यांना जुलैपासून तर एप्रिलपर्यंतचे म्हणजेच दहा महिन्याचे पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी जमा होणार आहेत, असंही प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. तर त्यांना दहा हजार ते आणि जवळपास जवळपास दहा महिन्याचे पंधरा हजार आणि हे एकवीसशे असे सतरा हजार शंभर रुपये त्या ठिकाणी जमा होतील. म्हणजे आता तुम्ही नेमकं फॉर्म केव्हा भरला होता? बऱ्याचशा बहिणींनी त्या त्यानंतर ऑगस्टमध्ये फॉर्म भरला. आता ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय तर त्यांना सुरळीतपणे जुलैपासूनचे पैसे मिळतील, पण ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला त्यांना सप्टेंबर महिन्यापासूनचे पैसे, त्या ज्यांनी ऑक्टोबरमध्ये भरला त्यांना ऑक्टोबरपासूनचे पैसे, तर अशाच पद्धतीनं पैसे वाटप होणार आहे. पण ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये भरलाय त्यांना सर्व पैसे त्या ठिकाणी आता मिळणार आहे. आता कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत? पहा, पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे कोणते येणार त्यांची यादी देखील आलेली आहे. तर आता पहिला जिल्हा असणार आहे बघा, पहिला जिल्हा तुम्ही पाहू शकता गडचिरोली आहे. तर गडचिरोली जिल्हा जो आहे तो विदर्भातील इथून सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा असणार आहे बघा बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे होणार आहे. फर्स्ट इन्स्टॉलमेंट म्हणजे पहिला टप्पा इथून सुरू होणार आहे. तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत मेसेज पाहायला मिळेल. उद्याही प्रक्रिया सुरू राहणार आहे. पुढचा जिल्हा आहे पहा नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये जो कार्यक्रम आत्ताच काही दिवसांपूर्वी झाला होता तर त्यानुसार तिथेही वाटप आता सुरुवात करण्यात आली आहे. पुढचा जिल्हा असणार आहे बघा पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील पैसे वाटपाचे आरंभ करण्यात आला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बघा नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये जरी तुम्ही राहत असाल तर तुम्हालाही पैसे वाटप होणार आहे. सातवा जिल्हा आहे बघा यवतमाळ. यवतमाळमध्ये देखील पैसे वाटप जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. तर आता तुम्हाला दहावा अकरावा हप्ता किंवा मागील हप्ते जर राहिले असतील तुमचे आठ नऊ दहा किंवा मागीलही हप्ते पहिल्या हप्त्यापासूनचे पैसे तुम्हाला देण्याचे आदेश सरकारने दिलेले आहे. त्यानंतर धुळे आहे, नंदुरबार, त्यानंतर मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा. तर अशा प्रकारे जे त्या ठिकाणी लोकसंख्येच्या दृष्टीने आणि जे लाभार्थी संख्येच्या दृष्टीने मोठे जिल्हे आहेत तर त्यांना प्राधान्य दिले. त्यानंतर मराठवाड्यामध्ये बीड आणि छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्याचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पुणे विभागातून पुणे आणि सांगली या दोनच जिल्ह्यांचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नाशिक विभागामधून नाशिक, धुळे आणि त्यानंतर इकडे अहिल्यानगरचा समावेश करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे पहिले पंधरा जिल्हे त्या ठिकाणी असणार आहे. आता दहा लाख बहिणी अपात्र झाल्या आहेत, तर या दहा लाख बहिणींना कसं बाहेर काढलं गेलंय, दहा लाख बहिणींचा नेमकं काय प्रॉब्लेम झालेला आहे, काय इश्यू त्यांचा झाला ज्यामुळे त्या बाहेर गेल्यात. आता तुमचंही नाव लिस्टमधून बाहेर जाऊ नये म्हणून तुम्ही काय करायचं आहे ती एक गोष्ट तुम्ही एक मिनिटात चेक करून घ्यायची. आता पहा नियम कोणते आहेत, कोणत्या नियमाचं पालन करायचं आहे, कोणत्या नियमांचं पालन केलं नाही तर हप्ता बंद होणार, तर हे तुम्हाला आता समजून घ्यावं लागणार. काही विशेष कागदपत्रांची मागणी तुमच्याकडून केली जाणार आहे, तर ते चार कागदपत्र कोणते आहेत तर तेही तुम्हाला आता समजून घ्यावे लागतील. कारण की आर्थिक वर्ष आता संपलेलं आहे, एकतीस मार्चला आर्थिक वर्ष संपतं आणि एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं. त्यामुळे नवीन आर्थिक वर्षामध्ये भरपूर गोष्टी बदलतात, बँकाचे नियम बदलतात, सरकारचे नियम बदलतात, काही कागदपत्र नवीन काढावे लागतात. आता पहिलं कागदपत्र आहे इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला हा प्रत्येक वर्षासाठी नवीन असतो. आता तुम्ही जो आधीचा उत्पन्नाचा दाखला दिलेला असेल तर तो एकतीस मार्च पर्यंतच वैध होता किंवा व्हॅलिड होता. आता तो तिथून पुढे एक्सपायर झाला, मग याचाच अर्थ तुम्ही आता एक एप्रिल पासूनचा नवीन उत्पन्नाचा दाखला हा काढून ठेवायचा आहे, कंपल्सरी आहे बघा.
जर तुमचं पिवळं किंवा केशरी किंवा पांढरे कोणतंही रेशन कार्ड असेल, पण आता सरसकट पडताळणी सुरू झालेली आहे. पिवळं आणि केशरी असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न कमी आहे. पण बऱ्याचशा बहिणींचं उत्पन्न जे आहे, उत्पन्न त्या रेशन कार्डानुसार कमी वाटत असलं तरी त्यांचं ॲक्च्युअली उत्पन्न जास्त आहे. तर ते त्याला आता सिद्ध करावं लागणार आहे. तुम्हाला अडीच लाख रुपयाच्या आतमधला तुमचा उत्पन्नाचा दाखला नवीन काढून घ्यायचा आहे. आर्थिक वर्ष बदललंय, तुम्ही आता उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कागदपत्र आहे बघा, पॅन कार्ड. तर PAN card two point zero launch झालेला आहे. पॅन कार्ड आता नवीन पॅन कार्ड तुम्हाला घ्यायची गरज पडणार आहे, कारण की जुनं जे पॅन कार्ड होतं ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचा क्यू आर कोड नसायचा आणि ज्यामध्ये बऱ्याच सुरक्षिततेच्या दृष्टीने ते खूप कमकुवत होतं, तर त्याकरता भारत सरकारने PAN card two point zero त्याचं दुसरं व्हर्जन लॉन्च केलेलं आहे. तर याला तीन चार महिने झालेले आहे, तीन चार महिन्यापूर्वी लॉन्च झालेलं आहे. तर याच्यामध्ये फारशी सक्ती केलेली नाही आहे, पण तुम्ही देखील तुमचं पॅन कार्ड जे आहे तर ते नवीन काढून घ्या. हे दोन कागदपत्र झाले. आता त्यानंतर पुढचं जे कागदपत्र आहे बघा, तर ते तुमचं रेशन कार्ड आहे. आता रेशन कार्डमध्ये अपडेशनसाठी किंवा रेशन कार्डच्या ई के वाय साठी सरकारकडून वेळोवेळी अन्न व नागरी पुरवठा व्यवहार विभागाकडून वेळोवेळी सांगण्यात येतं, पण त्यामध्ये बऱ्याच वेळा महिला ज्या असतील किंवा कुटुंब लक्ष देत नाही, तर त्याची ई के वाय सी करणं आता गरजेचं आहे. तुम्ही तुमचं रेशन दुकानावर जाऊन सर्व कुटुंबासहित जाऊन तिथे फोर जी ईपॉस मशीनवर सगळ्या कुटुंबांचे जे ठसे देऊन, म्हणजे ते कुटुंबातले सगळे व्यक्ती हयात आहेत का, ते कुठे स्थलांतरित झालेले आहेत का, किंवा एखाद्या कुटुंबातील मुलीचं लग्न होऊन तिने नवीन रेशन कार्डमध्ये तिचं नावनोंदणी झाली आहे का, तर अशा गोष्टींची पडताळणी करण्यासाठी एक फोर जी ईपॉस मशीनवर एक ई के वाय सी करण्याची प्रक्रिया सुरू केली होती, जिच्यासाठी अंतिम मुदत ही तीस एप्रिल देण्यात आली होती. पण ही मुदत आता पुन्हा एकदा वाढलेली आहे. पण आता त्याकरता तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये जाऊन जे आहे ते तुमच्या त्या ई के वाय सी आता करणं गरजेचं आहे आणि नवीन रेशन कार्ड तुम्ही त्या ठिकाणी हे ई के वाय सी केलेलं करणं करून घेणं गरजेचं आहे. तर या दोन चार गोष्टी क्लिअर जर केल्या तर तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी हप्ता जमा होईल, अन्यथा मग तुम्हाला वाट पाहावी लागेल किंवा तुमचं अपात्रतेच्या यादीत नाव येऊ शकतं आणि तुम्ही मग नुसती त्या ठिकाणी मेसेजची वाट पाहत बसाल, पण मेसेज काही येणार नाही आणि मग तुम्हाला कदाचित वाटेल की सरकारने योजना बंद केली, पण योजना वगैरे काही बंद केलेली नाही आहे, योजना सुरूच आहे. पण तुम्ही निकषात न बसल्यामुळे किंवा तुम्ही सांगितलेल्या गोष्टी न केल्यामुळे कदाचित तुम्हाला मेसेज येणार नाही. तर त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही या गोष्टी करून घ्यायच्या आहे. बँक खात्याच्या संदर्भात तुमचं आधार लिंकिंग व्यवस्थित आहे का ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. आता आधार लिंकिंग कसं चेक करायचं याविषयी माहिती त्या ठिकाणी देणार आहे. ती माहिती तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तुम्ही इथून पुढे व्हिडिओ पहा किंवा कमेंट करा आधार लिंकिंग नेमकं कसं करायचं, तर याविषयी आपण वेळोवेळी माहिती देत आहोत. तर नक्कीच तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात कमेंट करायला नक्की विसरू नका. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.